तुम्ही कधी हा कटू अनुभव घेतला आहे का? जितकं तुम्ही तिच्याशी मनापासून प्रामाणिकपणे बोलता, तितक्या लवकर ती तुम्हाला विसरते. तुम्ही तिच्याशी खोल भावनिक नातं जोडण्याचा प्रयत्न करता, पण ती तुम्हाला समजूतदार मित्र किंवा भाऊ बनून दूर सरकते आणि मग ती त्या मुलाकडे धावते ज्याला स्वतःच्या भावनांचीही पर्वा नाही. का? कारण प्रेम हा एक खेळ आहे आणि त्याचे नियम तुम्हाला माहीत नाही. Journal of Social and Personal Relationship 2021 सांगतं, स्त्रिया तुमच्या शब्दांपेक्षा तुमच्या हावभावामधील ऊर्जा, आत्मविश्वास आणि नियंत्रणाला महत्त्व देतात. त्या तुमचे हेतू वाचतात, तुमच्या नजरेतून तुमची ताकद मोजतात. तुम्हाला वाटतं तिला खास वाटलं तर ती तुमच्याकडे आकर्षित होईल, पण सायकोलॉजी टुडे 2022 नुसार खरं सत्य हे आहे की स्त्रिया त्या पुरुषांकडे खेचल्या जातात जे स्वतःला खास बनवतात, जे तिच्यासमोर आधीच शरणागती पत्करत नाहीत. जर तुम्ही तिला तुमच्या आयुष्याचं केंद्र बनवलं तर तुम्ही तिच्या नजरेत स्वतःचं मूल्य कमी करता. निकोलो मॅकियावेली म्हणतो, जर तुम्हाला लोकांनी गांभीर्याने घ्यावं असं वाटत असेल तर स्वतःला कधीही पूर्णपणे उघड करू नका. हे तत्व स्त्रियांशी असलेल्या नात्यांमध्येही तंतोतंत लागू होतं. स्त्रियांना सगळं हवं असतं, लक्ष, सुरक्षितता, प्रेम. पण जर तुम्ही हे सगळं एकाच वेळी तिच्या पुढ्यात ठेवलं तर ती कंटाळते. हीच ती डार्क सायकोलॉजीची क्रूर सत्यता आहे. स्त्रियांना तो पुरुष आवडतो जो एक रहस्य आहे, जो सहज समजत नाही आणि सर्वात महत्त्वाचं, ज्याला तिची गरज नाही. इव्होल्युशनरी सायकोलॉजी 2020च्या संशोधनानुसार रहस्यमय आणि आत्मविश्वासपूर्ण व्यक्तिमत्व असलेले पुरुष स्त्रियांना भावनिक आणि मानसिकदृष्ट्या अधिक आकर्षक वाटतात. आज मी तुम्हाला त्या 5 प्रभावी कला शिकवणार आहे ज्या तुमच्या बोलण्याला जादुई बनवतील. या कला फक्त शब्दांवर आधारित नाहीत, तर तुमच्या मानसिक चातुर्य, नियंत्रण आणि प्रभाव यावर उभे आहेत. या कला तुम्हाला शिकवतील की तिच्या मनाच्या खोलवर कसं जायचं, तिच्या भावनांना कसं स्पर्श करायचं आणि स्वतःला तिच्या नजरेत एक गूढ, एक शक्ती कसं बनवायचं. एकदा तुम्ही या कला आत्मसात केल्या तर कोणी तुम्हाला नाकारणार नाही, तुमच्याकडे दुर्लक्ष करणार नाही किंवा तुमचा गैरवापर करणार नाही. तुम्ही तिच्या नजरेत फक्त एक मित्र किंवा भाऊ नसाल, तर एक रहस्यमय, प्रभावी आणि अविस्मरणीय व्यक्ती व्हाल. या कला तुम्हाला शाळेत, कॉलेजमध्ये किंवा कोणत्याही रिलेशनशिप कोचकडे शिकायला मिळणार नाहीत. या आहेत डार्क सायकॉलॉजीच्या गुप्त रणनीती, ज्या तुम्हाला तिच्या मनावर राज्य करायला शिकवतील. चला तर मग या खेळाचे खरे नियम जाणून घेऊया आणि तिच्या हृदयात तुमचे स्थान अढळ करूयात. कला पहिली, शांततेची ताकद, the power of silence. जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा समोरची व्यक्ती अस्वस्थ होते आणि तुमच्याबद्दल विचार करायला लागते. स्त्रीसोबत बोलताना प्रत्येक क्षणी बोलत राहणे हे तुमच्या कमजोरीचे लक्षण मानले जाते. जर तुम्ही प्रत्येक वेळी हसत राहिलात, प्रत्येक प्रश्नाचे लगेच उत्तर दिले आणि प्रत्येक गोष्टीवर लगेच प्रतिक्रिया दिली तर तिला सहज समजेल की तुम्हाला तिची गरज आहे. पण जर तुम्ही मध्येच शांत झालात, तिच्या डोळ्यात खोलवर बघून तिचे म्हणणे ऐकून घेतले आणि काही सेकंद शांत राहून विचारपूर्वक उत्तर दिले, तर तुम्ही तिच्यासाठी एक रहस्य बनता. अशा वेळी तुमच्या शांतपणामुळे तिच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. माझं बोलणं त्याला आवडलं नाही का? त्याला माझ्या बोलण्यात रस नाहीये का? की तो माझ्याबद्दल काही विचार करतोय? हेच प्रश्न आणि हीच अनिश्चितता तुम्हाला तिच्या मनात कायम जिवंत ठेवते. तिला वाटू लागते की तुम्हाला पूर्णपणे समजून घेणे सोपे नाही आणि नेमकी हीच गोष्ट तिला तुमच्याकडे अधिक आकर्षित करते. नंबर 2, नियंत्रित कुतूहल. मनात जागा बनवण्याची कला. नियंत्रित कुतूहल म्हणजे तिच्या मनात उत्सुकता जागवणं, तिच्या भावनांना स्पर्श करणं आणि स्वतःला एक आकर्षक रहस्य बनवणं. नियंत्रित कुतूहल म्हणजे संभाषणाची जादू. हे साधलं तर तुमचं संभाषण फक्त शब्दांचा खेळ न राहता एक अविस्मरणीय अनुभव बनेल. तिच्या बोलण्यात रस दाखवा, पण जरा थांबून चतुराईने. खूप प्रश्न विचारले तर तुम्ही मुलाखत घेणारे वाटाल, पण निवडक गहरे प्रश्न तिला तुमच्याकडे खेचतील. ती म्हणाली, मला प्रवास आवडतो, तर विचारा, तुझ्या प्रवासातला तो एक क्षण कोणता ज्याने तुझं मन थक्क झालं? असा प्रश्न तिच्या भावनांना चालना देतो. लगेच सहमती देऊ नका, तिच्या विचारांना हलकं आव्हान द्या. उदाहरणार्थ, तू लोकांशी पटकन जोडली जाते, पण सांग, त्या नात्यात तुला काय खास हवंय? हे तिला खोल विचार करायला लावतं. Journal of Personality and Social Psychology 2017 सांगतं, भावनिक प्रश्न नातं दृढ करतात. स्वतःबद्दल सगळं उघडं करू नका, तिला तुमचं गूढ जाणवू द्या. उदाहरणार्थ, ती विचारते, तुला काय आवडतं? तर म्हणा, अंदाज कर मी कशात हरवून जाईन. याने ती तुमच्याबद्दल उत्सुक होईल. तिच्या भावनांना स्पर्श करा, पण स्वतःला रहस्यमय ठेवा. असं केलं तर तुमचं संभाषण तिच्या मनात कायमचं कोरलं जाईल. थांबा, विचार करा आणि प्रश्न विचारा. तिच्या हृदयात तुम्हीच असाल. कला तिसरी, मर्यादित आकर्षण, कोल्ड चार्म. मर्यादित आकर्षण ही एक जादुई कला आहे जी तुम्हाला तिच्या मनात अविस्मरणीय बनवते. दया किंवा प्रशंसा तेव्हाच दाखवा जेव्हा ती खरोखरच किंमत राखते. सतत वाव, कमाल, तू अप्रतिम आहेस असं म्हणणं तुम्हाला भावनिकदृष्ट्या कमकुवत दाखवतं, असं सायकोलॉजी टुडे 2020 मधील संशोधन सांगतं. खरी प्रशंसा ही अनपेक्षित असावी. जेव्हा ती तयार नसते, स्वतःला असुरक्षित समजते, तेव्हा तिच्या मनाला स्पर्श करा. उदाहरणार्थ, ती शांत असताना म्हणा, तुझी ही शांतता यात एक धोकादायक सौंदर्य आहे. एवढं बोलून थांबा. तिच्या चेहऱ्यावरील भाव, ती लाजरी नजर, तो बदललेला सूर, हे सगळं लक्षात घ्या. जर्नल ऑफ रिलेशनशिप 2019 नुसार अशी मोजकी पण अर्थपूर्ण प्रशंसा तिच्या मनात खोलवर रुजते. सतत कौतुक टाळा, त्याने ती तुम्हाला साधारण समजेल. त्याऐवजी तिच्या छोट्या पण खास गोष्टीवर लक्ष ठेवा. तिची ती हलकीशी हसण्याची पद्धत किंवा विचारात हरवलेली नजर तिथे प्रशंसा करा, पण थोडक्यात. उदाहरणार्थ, तुझ्या डोळ्यांमधली ती चमक, ती काहीतरी सांगते, असं म्हणून शांत व्हा. याने ती तुमच्याबद्दल विचार करत राहील. मर्यादित आकर्षण म्हणजे कमी बोलणं, पण प्रत्येक शब्दाने तिच्या हृदयाला भिडणं. अशी प्रशंसा तिला तुमच्याकडे खेचेल आणि ती तुम्हाला कधीच विसरणार नाही. कला चौथी, मानसिक प्रतिबिंब, सायको मिररिंग. मानसिक प्रतिबिंब ही ती जादुई कला आहे जी तिच्या मनाच्या खोल गाभाऱ्यात उतरते. जेव्हा तुम्ही तिच्यासारखे शब्द, तिच्या बोलण्याची लय किंवा तिच्या भावनांची नकळत नक्कल करता, तेव्हा तिला वाटतं, हा तर मला पूर्णपणे समजतो. पण खरं सत्य, तुम्ही तिचं मन वाचताय आणि तीच गोष्ट तिच्यासमोर आरशासारखी दाखवताय. जर्नल ऑफ पर्सनल रिलेशनशिप 2020 सांगतं, अशी नकळत नक्कल तिला तुमच्याशी भावनिकरित्या जोडते. हे सगळं शांत डोक्याने करायचं. तिच्याशी बोलताना जरा मागे राहा. तिच्या नजरेतील चमक, तिच्या बोलण्यातली ती खास लकब, तिची हावभाव, हे सगळं बारकाईने टिपा. मग तिच्यासारख्याच शैलीत बोला. ती हळू बोलते तर तुम्हीही हळू, ती उत्साहाने बोलते तर तुम्हीही तशाच जोश दाखवा. उदाहरणार्थ, ती म्हणाली, मला सूर्यास्त बघायला आवडतं, तर तुम्ही हलकेच म्हणा, खरंच त्या रंगामधली ती जादू, ती तुला काय सांगते, असं बोलून तिच्या भावनांना स्पर्श करा. सायकोलॉजी टुडे 2021 नुसार ही कला तिला तुमच्यावर विश्वास ठेवायला लावते, कारण तिला वाटतं तुम्ही तिच्याच विश्वातले आहात. पण सावध, हे अतिशय नाजूकपणे करा, नाहीतर ती समजून जाईल. ही कला तुम्हाला फक्त बोलणारा नाही, तर तिच्या मनावर राज्य करणारा मास्टर सायकोलॉजिस्ट बनवते. थोडं निरीक्षण, थोडं चातुर्य आणि ती तुमच्या जादूत अडकेल. तुम्ही तिच्या हृदयात कायमचं स्थान मिळवाल. कला पाचवी, पुश अँड पुल डान्स. ही सर्वात प्रभावी कला आहे जी स्त्रीच्या मनातील सर्वात मूळ भावनांना स्पर्श करते. अनिश्चितता आणि आकर्षण यांचे अनोखे मिश्रण. एका दिवशी तिला खास असल्याचा अनुभव द्या आणि दुसऱ्या दिवशी थोडेसे थंड वागा. आज तिच्या बोलण्यावर हसा, तर उद्या तिचे बोलणे सहजपणे बाजूला सावरून द्या. असे का? कारण स्थिरतेमध्ये सुरक्षितता असली तरी अस्थिरतेमध्येच जुनून आणि उत्कटता निर्माण होते. तुमचे वागणे असे असावे की प्रत्येक भेटीनंतर तिला असा विचार करायला लागावा की आज तिच्यासोबत जोडणी झाली, पण उद्या तो असाच वागेल का? तिच्यामध्ये भावनिक भूक निर्माण करा. तिला वाटू द्या की तिने तुम्हाला मिळवले आहे, पण प्रत्येक वेळी तुम्ही तिच्या आवाक्याबाहेर आहात. पण लक्षात ठेवा, जर बोलणे तुमचे शस्त्र असेल तर या 5 कलांनी तुम्ही एक शांत मारेकरी व्हाल. निकोलो मॅकियावेली हा काही लवगुरू नव्हता. तो सत्ता, चातुर्य आणि मानसिक युद्धाचा मास्टर होता. पण त्याने एक सत्य खूप आधीच ओळखले होते: जो माणसाची इच्छा समजून घेतो तो त्याच्या मनाचे सिंहासन जिंकतो. आणि ही इच्छा फक्त प्रेमाची नसते, तर नियंत्रणाची आणि वर्चस्वाची असते. जर तुम्हाला असा पुरुष व्हायचा असेल ज्याच्याकडे स्त्री आकर्षित होईल, पण त्याच वेळी तिला तुमच्याबद्दल आदरयुक्त दराराही असेल, तर तुम्हाला केवळ बोलता येऊन चालणार नाही, तर शब्दांचा वापर एखाद्या बुद्धिबळाच्या खेळासारखा करावा लागेल.
जर शब्द तुमच्या तलवारी असतील तर आता तुम्हाला कळले असेल की त्यांना धार कशी द्यायची. विसरू नका, ऐकणारा विसरून जातो पण जो अनुभवतो तो कधीच विसरत नाही. तुम्ही तिला अनुभव द्या, प्रभावी व्हा आणि तिच्यासाठी नेहमीच एक गोड बना. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.